या मैदानातला 9 सुटला. सुंदर असा ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेला कळंबीकरांचं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 9 पळतोय. 9 मध्ये अटी तटीची लढत आहे. सुंदर गाड्या पळत आहे. अतिशय सुंदर गाडी पळते. गाडीवरती लक्ष द्या. बावरे आणि सरपंच गाडी, रेणावीकरांची गाडी.
भेवघाट एक्सप्रेस बबन ड्रायव्हर रेणावीकर सुंदर अशी गाडी आणली.
वळवा 10 वळवा, झेंडेवाले 10च्या गाड्या वळवा. 13, 14, 15, 16 वाले तयार आहे. 16 वाले तयार राहा. 16चे बैलगाडी मालक आपल्या गाड्या झुपल्या नसतील तर तयार राहायचं आहे.
गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बहिरा प्रसन्न विजय निकम चिंचणी मंगळूर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा बबन ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. हिंद केसरी सरपंच विजय अप्पा निकम चिचणी मंगळूरकरांचा आदत किंग बावऱ्या पाल आणि त्यांच्यासोबत संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगावकरांचा सरपंच पाहला. सुंदर अशी गाडी आणली बबन ड्रायव्हरने. गाडी सेमीसाठी पात्र. वळवा हो 10 वळवा.
आता सुंदर अशी गाडी आणली बबन ड्रायव्हर रेणावीकराने. वसंत निगडे रेणावी यांच्याकडून बबन ड्रायव्हरला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बबन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
सरपंच विजय अप्पा निकम चिचणी मंगरूळ यांच्या या ठिकाणी बावऱ्याची गाडी सुंदर अशी पळवली बबन ड्रायव्हरने. त्याबद्दल बबन ड्रायव्हरसाठी 300 रुपयाचं बक्षीस आणि कॉमेडीवाल्यासाठी 200 बक्षीसाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. सरपंच हा बाकी सोन्या ग्रुप देगावकरांचा सरपंच सुंदर असा पळवला बबन ड्रायव्हर रेणावीकराने. त्याबद्दल बबन ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बबन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. वळवा गाड्या वळवा.